मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अग्रलेखाचे प्रकार पाहणार आहोत. मत नसलेला संपादक म्हणजे नदीचे कोरडे पात्र. अशाच प्रकारे वर्तमानपत्रात अग्रलेखाच्या माध्यमातून त्या वर्तमानपत्राचे ध्येय धोरण आणि संपादकाचे मत मांडले जाते. agrlekh हा वर्तमानपत्रातील सर्वात महत्त्वाचा घटक समजला जातो. अग्रलेखाचे वेगवेगळे प्रकार पडतात, ते आपण पाहू. सर्वप्रथम माहितीपूर्ण agrlekh म्हणजेच इन्फॉर्मेटिव्ह editorieal. माहितीपूर्ण agrlekh नाविन्यपूर्ण आणि विविधतेने नटलेले असतात. दुर्मिळ, नाविन्यपूर्ण व चमकणारी अशी माहिती या अग्रलेखाच्या माध्यमातून वाचकांना देण्यात येते. ही माहिती तेजस्वीपणे चमकून दिसते आणि वाचकांचे लक्ष वेधून घेत असते. संपादक अशी माहिती वाचकावर मनोवैज्ञानिक प्रभाव टाकण्यासाठी वापरतात असे नव्हे. अशी माहिती ज्ञानकोशातून, नामवंत आंतरराष्ट्रीय वा राष्ट्रीय नियतकालिकातून प्रसिद्ध झालेली असते. वाचकांना सहजपणे उपलब्ध होणार नाही अशी ही माहिती कष्टपूर्वक मिळवावी लागते. ती सादर करतानाही कंटाळवाणी होता कामा नये, तर त्याला विचारकणिकेचे जिवंत व प्रवाही रूप द्यावे लागते. दुसरा अग्रलेखाचा प्रकार आहे टीकात्मक agrlekh. सरकार, समाज यांच्या एखाद्या धोरणात्मक, निर्णयात्मक घोषणेवर किंवा कृतीवर टीका वा टिप्पणी करण्यासाठी योजकतेने संपादक एखादा विषय निवडतात. त्यातील त्रुटी व उणिवांचा अभ्यास करून त्यांना काळजीपूर्वक लेखणी उचलण्याचा निर्णय घ्यावा लागतो. त्यासाठी विषयाचे आकलन करून स्पष्ट दृष्टिकोन निश्चित करावा लागतो. टीका करण्यापूर्वी त्यातील दोषस्थळे, विसंगती लक्षात घेऊन तर्कसंगतपणे लेखणीची शस्त्रसामुग्री वापरावी लागते. एका विधानाचा दुसऱ्याशी असलेला कार्यकारण संबंध विशेष काळजीपूर्वक लक्षात घ्यावा लागतो. टीका पूर्वग्रहदूषित असता कामा नये. संस्थात्मक जीवनाला हानी पोहोचेल, व्यक्तिगत निंदा नालस्ती जाणीवपूर्वक होईल असे लेखन मुद्दाम टाळावे लागते. माहितीपूर्ण लेखापेक्षा टीकात्मक agrlekh लिहिणे कठीण असते. अशा प्रकारात विचार विश्लेषणाची भक्कम बैठक लागते. अग्रलेखाचा तिसरा प्रकार आक्रमक agrlekh म्हणजेच ॲग्रेसिव्ह editorieal. काही agrlekh हे केवळ टीकाच करणारे नसतात, तर त्यात आक्रमक पावित्र्य धारण केलेला असतो. लोकमान्य टिळकांनी इंग्रज सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय, असा प्रश्न उपस्थित करून धारदार agrlekh लिहून प्रथमतः असा प्रकार रूढ केला. खंडन मंडन पद्धतीने मजकुराची मांडणी केल्यामुळे अशा अग्रलेखास वादळी स्वरूप प्राप्त होते. एखादा विषय बेधडकपणे मांडताना असा प्रकार झुंजार संपादक मोठ्या कुशलतेने वापरताना आढळतात. तलवारीच्या पात्याप्रमाणे तीक्ष्ण धार चढवून लेखणी फिरवण्याचे सामर्थ्य कुशल संपादकात असेल तर हा प्रकार यशस्वी ठरतो. उपहासगर्भ agrlekh. काही agrlekh हे उपहासगर्भ शैलीत लिहिलेले असतात. म्हणजेच लेकी बोले सुने लागे या पद्धतीने एखादी म्हण, लोककथा किंवा पारंपरिक माध्यमांचा वापर करून योजकतेने उपहास साधला जातो. विशेषतः प्रसिद्धीपूर्व निर्बंध जारी असताना नियमांचे पालन करूनही टीकात्मक दृष्टिकोन अंमलात आणण्यामध्ये प्रस्तुत प्रकाराचा मोठ्या कुशलतेने वापर करता येतो. पाचवा प्रकार विनोदी agrlekh. काही अग्रलेखांचे रूप स्वरूप हे विनोदी पद्धतीचे असते. आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांनी मराठी साहित्यात जसे विनोदाचे तत्त्वज्ञान रूढ केले, तसे त्यांनी वृत्तपत्रीय विनोदाचे रूप स्वरूपही निश्चित केले. कधी व्यंगामुळे, कधी अतिशयोक्तीमुळे होणारा राजकीय विनोद अत्र्यांनी आपल्या वृत्तपत्रातून टिपला. आचार्य अत्रे यांच्या साप्ताहिक नवयुग व दैनिक मराठा वर्तमानपत्रामधील अग्रलेखाची लोकप्रियता त्यांच्या विनोदी नि खुमासदार शैलीमुळे गाजली होती, हे विशेषत्वाने लक्षात घ्यावे लागेल. वाचकांना बऱ्याच वेळा असा प्रसंगनिष्ठ विनोद कमालीचा आवडतो. अग्रलेखाचा सहावा प्रकार आहे मृत्युलेख. agrlekh लेखनाच्या विविध प्रकारापैकी हा सर्वात कठीण प्रकार होय. त्याच्या लेखनात भावविवशता तर असतेच, परंतु त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे असा धीर गंभीर agrlekh हा समाधीवरील अश्रू पुसणारा असावा लागतो. महान व्यक्तींच्या कार्यकर्तृत्वाचा आलेख आपल्या कुंचल्यातून समर्थपणे चितारताना संपादक त्या व्यक्तीच्या जीवनकार्याशी एवढा एकरूप झालेला असतो की त्यांच्या शब्दसृष्टीतून एक भावचित्र उभे राहते. मराठी वृत्तपत्रात आचार्य अत्रे यांच्या समर्थ लेखणीतून उतरलेले समाधीवरील अश्रू हे मृत्युलेख सर्वश्रेष्ठ दर्जाचे मानावे लागतील. महापुरुषाच्या मृत्यूमुळे होणाऱ्या दुःखाची खोली सागराएवढी विशाल असते. या अग्रलेखाच्या माध्यमातून एक प्रकारे मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या संपूर्ण आयुष्याचा उहापोह या अग्रलेखात असतो, त्यालाच मृत्युलेख असे म्हणतात. धार्मिक agrlekh. सण, समारंभ, उत्सव हे सर्व धर्मातच असतात.
त्यांच्या भिन्नतेमध्येही एक प्रकारची समानता व एकता असते. सांस्कृतिक जीवनातील चांगुलपणाचा हाच अंश अग्रलेखाचा आत्मा होय. धर्मजीवनातील सत्यस्वरूपाचे दर्शन घडविण्यासाठी वृत्तपत्रांना विविधतेतील एकतेचे सहजपणे दर्शन घडविता येते. लोकांच्या धर्मभावना न दुखावता त्यांच्या जीवनामधील धर्माचे यथार्थ रूप प्रकट करण्यातच धार्मिक विषयावरील अग्रलेखाचे खरे यश असते. प्रशंसात्मक agrlekh. विधायक स्वरूपाच्या बदलांना म्हणजेच विकासविषयक योजनांना तसेच बहुतेक सर्वांचे एकमत असल्यास रचनात्मक कार्यामधील एकसंघ या अग्रलेखातून प्रकटत असते. संस्थात्मक जीवनातील प्रगतीच्या पाऊलखुणासुद्धा अशा अग्रलेखांचा विषय बनतात. विधायक टीका हा या अग्रलेखांचा अल्पसा भाग असतो. त्यात प्रशंसा व सूचना हाच महत्त्वाचा भाग असतो. अग्रलेखाचा सहावा प्रकार वैज्ञानिक agrlekh. नवजीवनामध्ये विज्ञान व तंत्रज्ञानाला महत्त्वाचे स्वरूप प्राप्त झालेले आहे. अंतराळ युगात मानवाने प्रवेश केला असल्यामुळे समग्र जीवनाचा चेहरामोहरा बदललेला आहे. या संदर्भात विविध वैज्ञानिक शोधांचे प्रसंगोपचित स्वागत करण्याचे काम या अग्रलेखांना करावे लागते. उदाहरणार्थ अंतराळ संशोधन, उपग्रहाचे उड्डाण इत्यादी विषय या प्रकारात मोडतात. अग्रलेखाचा सर्वात शेवटचा म्हणजेच दहावा प्रकार पाठपुरावात्मक agrlekh. एकच विषय घेऊन त्यातील विविध पैलूंचे गतिमानपणे दर्शन घडविण्यासाठी पाठपुरावा करणाऱ्या अग्रलेखांचा वापर केला जातो. अनेक agrlekh लिहून त्या विषयातील विविध पदर हळुवारपणे उलगडून दाखवण्याचे काम या अग्रलेखांना करावे लागते. एखाद्या विकास कामासंदर्भात पुढाऱ्याने दिलेल्या आश्वासनानंतर त्या कामाचे काय झाले, त्या संदर्भात संबंधित पुढाऱ्याला आपल्या आश्वासनाची जाणीव करून देण्यासाठी सुद्धा अशा प्रकारचा पाठपुरावात्मक agrlekh लिहिला जातो. हे अग्रलेखाचे एकूण 10 प्रकार आहेत. सर्वसाधारणपणे अग्रलेखाचे हे प्रकार पडतात.